विधानसभा निवडणुकीच्या काही दिवस आधी नवी मुंबईमध्ये ganesh naik यांचे पुत्र sandeep naik यांनी भाजपाला रामराम ठोकला. त्यानंतर sandeep naik यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करत बेलापूर विधानसभा निवडणूक ही महाविकास आघाडीकडून लढवली. मात्र या निवडणुकीमध्ये sandeep naik यांना पराभव स्वीकारावा लागला. आता sandeep naik पुन्हा भाजपात प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. नेमकं काय आहे प्रकरण तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. sandeep naik लवकरच भाजपात प्रवेश करतील असं बोललं जात असून त्यांच्यासोबत भाजपा सोडलेल्या समर्थक नगरसेवकांनी रात्री उशिरा भाजपात प्रवेश केलाय. विधानसभा निवडणुकीमध्ये संदीप नाईकांसह तीस पेक्षा जास्त नगरसेवकांनी बंडखोरी करत शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. संदीप नाईकांच्या पक्षप्रवेशामुळे बेलापूर मतदारसंघातील भाजपा उमेदवार manda mhatre यांच्या समोर कडवं आव्हान निर्माण झालं होतं. आता या निवडणुकीमध्ये मंदा म्हात्रेंनी विजय मिळवला. त्यानंतर पाच महिन्यात मंगळवारी अठरा फेब्रुवारीच्या रात्री बंडखोरी करणाऱ्या sandeep naik यांच्या समर्थक नगरसेवकांना मुंबईत भाजपात प्रवेश देण्यात आलाय. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी त्यांचे स्वागत केले. वनमंत्री ganesh naik, माजी खासदार sanjeev naik यांच्या नेतृत्वात हा भाजपा प्रवेश झाला. विशेष म्हणजे दुपारी गोंधळ घालून काही जुन्या भाजपा कार्यकर्त्यांनी या माजी नगरसेवकांना पक्षात घेण्यास विरोध केला होता. त्यामुळे हा पक्षप्रवेश होऊ शकला नाही. मात्र ganesh naik यांनी सूत्रे हाती घेतल्यानंतर उशिरा हा भाजपा प्रवेश घडवून आणलाय. दरम्यान या नगरसेवकांनी भाजपाच्या manda mhatre यांच्या विरोधात प्रचार केला होता. त्यामुळे त्यांना पक्षात प्रवेश देऊ नये अशी भूमिका भाजपाच्या जुन्या पदाधिकाऱ्यांनी केली होती. परंतु आगामी महापालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या नगरसेवकांना पुन्हा भाजपात घेण्यात आलंय. sandeep naik हे देखील भाजपावासी होतील अशा चर्चांना आता उधाण आलंय. एकीकडे sandeep naik यांची चर्चा सुरू आहे तर दुसरीकडे ganesh naik यांच्या नावाची देखील एका वेगळ्या कारणासाठी चर्चा होताना पाहायला मिळतीये. नवी मुंबईतील भाजपचे नेते आणि राज्याचे वनमंत्री ganesh naik यांनी ठाण्यात janta darbar घेण्यासंबंधी केलेल्या वक्तव्यानंतर भाजप आणि shivsena शिंदे गटात शीतयुद्ध सुरू झालंय. या दोन्ही पक्षाचे वरिष्ठ नेत्यांमध्ये शहाचे राजकारण सुरू असतानाच ganesh naik यांच्या जनता दरबाराचा मुहूर्त अखेर ठरलाय. येत्या सोमवारी म्हणजे चोवीस फेब्रुवारी रोजी ठाण्यातील खार आळी भागातील रघुवंशी हॉलमध्ये हा janta darbar होणार आहे. बालेकिल्ल्यात होणाऱ्या या जनता दरबाराचे बॅनर शहरभर झळकू लागल्याने shivsena शिंदे गटात अस्वस्थता पसरली आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांचा बालेकिल्ला म्हणून ठाणे शहर हे ओळखले जाते. शिवसेनेतील फुटीनंतर झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत शिंदे यांनी तेच ठाणेदार असल्याचे दाखवून दिले होते. याच बालेकिल्ल्यात जनता दरबार घेण्याची घोषणा मंत्री ganesh naik यांनी काही दिवसांपूर्वी कोपरीतील कार्यक्रमादरम्यान केली होती. त्यावर shivsena शिंदे गटाच्या नेत्यांनी प्रतिक्रिया सुद्धा व्यक्त केली होती. त्यानंतर नाईक यांनी आणखी एक विधान केले होते. ठाणे हे आपले सर्वांचेच असल्याचे सांगत या शहरातील अडीअडचणी सोडवण्यासाठी गरज पडली तर अधिकाऱ्यांची बैठक घेऊ असे विधान नाईक यांनी ठाण्यातील माघी गणेशोत्सव दर्शनादरम्यान केले होते. या विधानाची सुद्धा बरीच चर्चा रंगली होती. नाईक यांच्या विधानानंतर भाजप विरुद्ध shivsena शिंदे गट असा सामना रंगला होता. असे असतानाच नवी मुंबई येथील ऐरोलीमध्ये मेळाव्यात काँग्रेसचे नेते व माजी उपमहापौर रमाकांत म्हात्रे यांनी उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला. या कार्यक्रमादरम्यान मी कधीही दरबारी राजकारण केले नाही असे उपमुख्यमंत्री eknath shinde म्हणाले होते. या निमित्ताने शिंदे यांनी नाईक यांना टोला लगावल्याची चर्चा सुद्धा शहरात रंगली होती. एकूणच दोन्ही नेत्यांमध्ये शह कटशहाचे राजकारण सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. असे असतानाच ganesh naik यांनी ठाण्यातील जनता दरबाराची तारीख अखेर जाहीर केली असून त्याचे बॅनर सुद्धा शहरात झळकताना पाहायला मिळत आहेत. वनमंत्री ganesh naik यांनी केलेल्या घोषणेनंतर त्यांचा जनता दरबार शहरात केव्हा होणार याविषयी चर्चा रंगल्या होत्या, पण नाईक यांनी जनता दरबाराची तारीख जाहीर केल्याने आता या चर्चांना पूर्ण विराम मिळाला असून येत्या सोमवारी हा जनता दरबार ठाण्यात रंगणार आहे. तर अशा प्रकारे ganesh naik यांचा ठाण्यामध्ये जनता दरबार आयोजित करण्यात आला आहे. तर यासोबतच sandeep naik यांची भाजपात प्रवेश होण्याबाबतची चर्चा सुद्धा रंगली आहे. या सर्व प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.